आज आहे संडे आणि संडेची सुरुवात मी साफसफाईने चालू केली. इथे खूप हा कोपरा काही केल्याने क्लीन होतच नाही, कारण लहान मुलं असले की ते पसारा करतात. मग मी असे बॉक्स आणलेत हे, जेणेकरून त्यामध्ये मुलंसुद्धा हे ठेवू शकतात. हे घर रेंटने असल्यामुळे आम्ही इथे काही फर्निचर नाही केलं. द्वीपलाच कलेजीचं सूप प्यायचं होतं, म्हणून मी कलेजीमध्ये 2 वाटी पाणी टाकून कुकरमध्ये 5 ते 6 शिट्या घेऊन ते थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून त्यात तूप आणि लसणाची फोडणी दिली. त्यात हळद, मीठ आणि गरम मसाला टाकला. बस इतकंच टाका, खूप छान टेस्टी बनतं. द्वीपने अगदी आवडीने पिलं. जर तुम्हाला थोडं स्पायसी हवंच असेल तर थोडं त्याच्यामध्ये मटन मसाला ॲड करा. त्यानंतर मी इथे मटणाच्या भाजीच्या तयारीला सुरुवात केली. ह्याची रेसिपी मी नक्कीच शेअर करेल. मी मटण खात नाही म्हणून मी माझ्यासाठी झोमॅटोवरून व्हेज कोल्हापुरी ऑर्डर केली होती. ही दिसायला खूप छान दिसते, पण त्याची टेस्ट खरंच अजिबात चांगली नव्हती. जेवणाला नावं ठेवू नये, पण खरंच माझे पैसे वाया गेले. नंतर बाकीची मी सर्व कामं आवरून घेतली आणि जेवण करून घेतलं. 2 वाजले असतील आणि नंतर मी भांडी घासून ओटा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. द्वीपला संध्याकाळी भूक लागली होती म्हणून त्याच्यासाठी मी शिरा बनवला. हे तूप गाईचं आहे जे मी फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलं. खूप छान आहे त्याची टेस्ट. नंतर लक्षात आलं की दूध कमी पडेल, मग फ्लिपकार्टमधून आता 7 ते 8 मिनिट डिलेवरी होते. तुम्ही ग्रोसरी, मिल्क, फ्रूट्स, व्हेजिटेबल अशा बऱ्याच गोष्टी ऑर्डर करू शकता. तर मी हे दूध आणि बाकीच्या गोष्टी ऑर्डर केल्या होत्या. हां, त्याची 7 ते 8 मिनिटात येते डिलेवरी आणि कधी कधी बऱ्याच वेळेला डिस्काउंटसुद्धा मिळतं तुम्हाला. शिरा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो, क्रोमामध्ये गेलो. आम्हाला वॉटर प्युरिफाय बघायचा होता म्हणून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.